अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवारांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि आता पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री बनले. मात्र आता बघा, राष्ट्रवादीची कमान ही सगळी अजित पवार यांच्याकडे आहे. त्यामुळं अनुभवी असलेल्या छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवल्याची आणि अजितदादा पवार यांनी करेक्ट कार्यक्रम करीत सोळा वर्षापूर्वीचा हिशोब चुकता केला अशी चर्चा आता राजकारणामध्ये सुरू झालेली आहे. मित्र हो, नमस्कार. मंत्रिमंडळामध्ये स्थान न मिळाल्यानं छगन भुजबळांनी व्यक्त केलेली खदखद अवघ्या महाराष्ट्रानं पाहिले आहे पाहिले आहे काय म्हणजे अजूनही ते पाहतच आहे. बघा, त्यानंतर चर्चा जी झाली ती छगन भुजबळ यांना अजितदादांनी मुद्दाम होऊन डावललं असल्याची. छगन भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळात न घेणं, त्यांना अचानक डच्चू देणं हे सगळं अगदी धक्कादायक होतं. महाराष्ट्राला देखील याचं आश्चर्य नक्की वाटलेलं आहे. निवडणुकीच्या आधी बघा, ओबीसी मतं मिळावीत म्हणून याच छगन भुजबळ यांना गोंजारलं जात होतं. आता निवडणूक संपली, बहुमत मिळालं आणि छगन भुजबळ यांना साईड ट्रॅक करण्यामध्ये आलं. अहो, महाराष्ट्र अचंबित झाला. भुजबळ यांनी नाराजी व्यक्त करूनही कुणी दखल सुद्धा घेतली नाही. उलट आम्हाला तुमची गरजच नाही असं अजित पवारांनी आपल्या कृतीतून दाखवूनही दिलं. अहो, खरं तर अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये आधीपासून म्हणजे जवळपास सोळा वर्षापासून एक सुप्त संघर्ष आहे. त्याबाबत आता बरीच चर्चा होऊ लागलेली आहे. प्रदीर्घ काळानंतर म्हणजे जवळपास सोळा वर्षानंतर अजित पवार यांनी छगन भुजबळ यांचा आता बदला घेतला आहे, बदला अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. दोघांमध्ये म्हणजे अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जरी ते एकाच पक्षात असले तरीही दोघात जुना संघर्ष आहे होता. तो कशावरून? उपमुख्यमंत्री पदावरूनच. त्या संघर्षामुळे भुजबळांना आता उपमुख्यमंत्री पद तर सोडा, पण मंत्रिपदही मिळालं नाही का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. बघा, साल एकोणीसशे नव्याण्णव शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. त्यानंतर लगेचच विधानसभा निवडणुका झाल्या.
काँग्रेससोबत नव्यानं निर्माण झालेली राष्ट्रवादी सत्तेच्या खुर्चीवर विराजमान झाली होती. महत्वाचं म्हणजे पक्षाचा जनाधार वाढावा यासाठी शरद पवार यांनी छगन भुजबळ यांना थेट उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलं. भुजबळ राष्ट्रवादीचे पहिले उपमुख्यमंत्री पद बनले. भुजबळांची ही पहिली इनिंग सव्वा चार वर्ष चालली. पण बघा, तेलगी स्टॅम्प घोटाळ्यामध्ये भुजबळांचं नाव आलं आणि तेवीस डिसेंबर दोन हजार तीनला भुजबळांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर एक वर्ष विजयसिंह मोहिते पाटील आणि पुढची चार वर्ष आर आर पाटील राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री बनले. तेलगी स्टॅम्पचा घोटाळा होताना तो प्रचंड गाजला होता, त्यामध्ये भुजबळ तुरुंगात जातील अशी परिस्थिती देखील निर्माण झाली होती. पण यावेळी शरद पवार यांनी भुजबळ यांना मोठी साथ दिलेली होती. याच मंत्रिमंडळामध्ये बघा, शरद पवारांचे पुतणे अजित पवार देखील होते, पण उपमुख्यमंत्रीपदी मोहिते पाटील आणि आर आर पाटील. अजितदादांच्या राजकीय महत्वाकांक्षांना नेमक्या या काळामध्ये धुमारे फुटायला लागलेले होते. राज्याचं उपमुख्यमंत्रीपद मिळवण्याचे त्यांचे सगळे पद्धतीनं प्रयत्न सुरू होते. त्यामुळं दोन दशकापूर्वी भुजबळ आणि अजित पवार यांच्यातल्या सुप्त संघर्षाला सुरुवात झालेली होती. या दोघांसाठी उपमुख्यमंत्री पदाची संधी चालून आली बघा ती सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर. मुंबईवर झालेल्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठच्या दहशतवादी हल्ल्याला जबाबदार धरीत शरद पवार यांनी आर आर पाटलांचा गृहमंत्री पदाचा आणि उपमुख्यमंत्री पदाचाही राजीनामा घेतला होता. याच घटनेत बघा, तत्कालीन काँग्रेसचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना हे राजीनामा द्यावा लागला होता. देशमुखांच्या जागी काँग्रेस हायकमांडनं काय केलं, अशोक चव्हाण यांना संधी दिली. तर तिकडे राष्ट्रवादीमध्ये भुजबळ आणि अजित पवार यांच्यामध्ये उपमुख्यमंत्री बनण्यासाठी संघर्ष सुरू झाला. दोन हजार आठच्या त्या संघर्षामध्ये अनुभवी असलेले छगन भुजबळ वरचढ ठरले आणि आपोआपच दुसऱ्यांदा मुख्य उपमुख्यमंत्री बनले. त्यामुळं नाराज झालेले अजित पवार पुढचे काही दिवस not reachable झाले. अहो बघा, ते काही झाले की असेच गायब होतात, not reachable होतात. अर्थात हे आजही सुरू आहे. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर अशोक चव्हाण आणि छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या पदांची शपथ घेतली. अजित पवारांना पुन्हा एकदा चरफडत बसावं लागलं. त्यांना उपमुख्यमंत्री पदही मिळालं नाही. दादा असह्य होते, अस्वस्थ होते. आदर्श घोटाळ्यात नाव आल्यामुळे अशोक चव्हाण यांना राजीनामा द्यावा लागला होता आणि ती संधी साधत अजित पवार यांनी भुजबळांना उपमुख्यमंत्री पदावरून हटवण्याच्या हालचाली देखील सुरू केल्या होत्या.
उपमुख्यमंत्रीपद स्वतःकडे घेण्यासाठी त्यांनी आपल्याच पक्षामध्ये दबाव तंत्राचा वापर सुरू केला. बघा, ते अजित पवारांचे विश्वासू सहकारी विलास लांडे त्यांनी पक्षाच्या आमदारांच्या एक सह्याची एक मोहीमच सुरू केली. आता काय, बहुतांश आमदारांनी अजित पवारांच्या नावासमोर सह्या केल्या. त्यामुळं भुजबळांना बाजूला करून अजित पवारांना उपमुख्यमंत्री करण्याशिवाय शरद पवार यांच्याकडे पर्याय उरलेला नव्हता. अकरा नोव्हेंबर दोन हजार दहा रोजी पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवारांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि आता पुन्हा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये अजित पवार उपमुख्यमंत्री बनले. मात्र आता राष्ट्रवादीची कमान ही अजित पवार यांच्याकडेच आहे. त्यामुळं अनुभवी जरी असले तरी छगन भुजबळांना मंत्रिमंडळाच्या बाहेरचा रस्ता दाखवल्याची आणि अजितदादांनी करेक्ट कार्यक्रम करीत सोळा वर्षापूर्वीचा हिशोब चुकता केला अशी चर्चा होऊ लागली आहे. छगन भुजबळ असतील, वळसे पाटील असतील काय किंवा प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादी एकसंध असताना अजित पवारांचं या नेत्यासोबत कधीही पटलेलं नाही. संधी मिळताच अजित पवारांनी भुजबळ आणि वळसे पाटलांना मंत्रिमंडळातून बाहेर काढून जुना हिशोब चुकता केल्याचं आता बोललं जात आहे. आता छगन भुजबळ आपल्या अनुभवाचा डाव कसा टाकतात याकडे आता उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आता या संघर्षामध्ये अजित पवार वरचढ ठरतील की छगन भुजबळ वरचढ ठरतील, त्यांचे डाव यशस्वी होतील, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.